विधानसभेत वडेट्टीवार आणि गुलाबराव पाटलांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं. त्याबद्दलची पुढची बातमी. कांद्याच्या मुद्द्यावरून दोघा नेत्यांमध्ये चांगली शाब्दिक चकमी चकमक झाली. आदिवासी विद्यार्थ्यांच्या लक्षवेधीवरती चर्चा सुरू असताना वडेट्टीवार यांनी कांदा प्रश्नासाठी केंद्र सरकारकडे जातात असा सल्ला उल असा उल्लेख करताच gulabrao patil संतापले आणि कांदा उत्पादकांचा आणि शेतकऱ्यांचा अपमान असल्याचं gulabrao patil म्हणाले.
आपण कांद्यासाठी गेलो, आपण इतर विषयासाठी गेलो, इथेनॉलसाठी गेलो, पण ह्या विषयासाठी कधी गेला होतात का? आणि केंद्र सरकारने पैसे दिले असते, ठरवायचं होतं, कोर्टाच्या निकालानंतर तो वेगळी गोष्ट होती. द्यायचा तो रेशू त्या संस्थांना द्यायचा, विद्यार्थ्याच्या डीबीटी करायचा, हा वेगळा विषय होता. कुठल्याही कोर्टाची स्थगिती नव्हती. दोन वर्षापासून केंद्र सरकारचं हे उदासीन धोरण आहे की या पैसे मिळण्यासाठी विलंब झाला, त्या पोराचं जीवन टांगणीला लागलाय, शैक्षणिक त्याचं जीवन टांगणीला लागलं आता.
तुम्ही कांद्यांचं बोललं, मग कांद्याला अनुदान नकोय का शेतकऱ्यांना? हे तुम्ही बोलले ना, तुम्ही बोलले शेतकऱ्याचा अपमान केला तुम्ही, कांद्याच्या अपमान अनुदानाकरता गेले म्हणून केंद्रामध्ये.
लक्षवेधीचं उत्तर.
आम्ही बोललो का त्या गोष्टीवर? म्हणजे तुम्ही एकीकडे मग आमच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही हे बोलू नये. इथेनॉल, इथेनॉल हे शेतकऱ्यांचं आहे, ऊसाचं उत्पादन हे शेतकऱ्याचं आहे. एकीकडे तुम्ही नाही, एकीकडे नाही, तुम्ही कांद्या उत्पादक शेतकरी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये बोलत असाल तर हे आम्ही सहन नाही करणार.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, शिष्यवृत्तीवर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचं उत्तर द्या.
शिष्यवृत्तीवर बोलावं, कांद्यावर बोलू नये. हे कांदा खात नाही का?
शिष्यवृत्तीवर आपण द्या.
यांनी बोलू नये कांद्यावर, शेतकऱ्यांच्या कांद्यावर बोलू नये, शेतकऱ्याच्या ऊसावर बोलू नये.
आपण आपण उत्तर लक्षवेधीला द्या.
टोपे साहेब, इथेनॉल करता गेले, चुकीचं केलं का? आपलं म्हणणं आहे का? आपल्याला मान्यता आहे का? आपल्याला वाटतंय का हे जो बरोबर बोलताय?
लक्षवेधीला उत्तर द्या. साहेब, साहेब, मंत्री महोदय, लक्ष.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.